सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. जामखेड शहर व तालुक्यात मटका, जुगार, दारू असे अवैध धंदे खुलेआम पोलिसांच्या आशीर्वादाने चालू आहे. मटका जुगारांमुळे अनेकांचे संसार मोडले आहेत. मटक्याच्या आहारी गेलेल्या नागरिकांची अवस्था ओपन जेवू देईना आणि क्लोज झोपू देईना अशी झाली आहे. खुलेआम चालू असलेल्या या अवैध धंद्यांचा कधी बिमोड होणार अशी नागरिकांत चर्चा आहे. जामखेडचे पोलीस निरीक्षक महेश पाटील व पोलिसांच्या आशीर्वादाने मटक्याचा खटका झटपट सुरू आहे बरं का. या अवैध धंद्यांना अभय मिळत आहे. जामखेड शहर तालुक्यात मटका, जुगार, दारू अशा शहरातील तळ बस स्थानक परिसरात जामखेड नगर बीड रस्त्यावर टपऱ्यांमध्ये खुलेआम चालू असून फलक लावलेले आहेत. कल्याण व मुंबई मटका सकाळपासून ते रात्री बारा एक वाजेपर्यंत चालू असतो. अनेक जण मटक्याचे रेकॉर्ड चाळत असतात. कल्याण मटका सकाळी नऊ ते एक या वेळेत ओपन तर चारच्या दरम्यान क्लोज येतो. तर मुंबई मटका दुपारी दोन ते रात्री नऊ वाजेपर्यंत ओपन व रात्री बारा एकच्या सुमारास क्लोज येतो. त्यामुळे मटका खेळणाऱ्यांचे ओपन जेवू देईना आणि क्लोज झोपू देईना अशी अवस्था झाली आहे. मटक्यामुळे अनेकांची झोप हैराण झाली असून आर्थिक गणित बिघडले आहे. पशुखाद्याचे दर वाढल्याने आणि दुधाचे उत्पन्न वाढल्याने नगर तालुक्यातील दुग्ध व्यवसाय अडचणीत आला आहे. उत्पादन खर्च आणि दुधाला मिळणारा भाव यामध्ये प्रचंड तफावत आढळत असल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. त्यात दुष्काळी परिस्थितीमुळे चारा आणि पाणी टंचाईचा सामना करताना शेतकऱ्यांची दमछाक होत आहे. शेतीला जोडधंदा म्हणून बहुतांश शेतकरी दुग्ध व्यवसायाकडे वळल्याचे दिसून येतात. मात्र आता तोही व्यवसाय परवडत नसल्याने शेतकऱ्यांची ओरड आहे. कारण पशुखाद्याच्या दरात मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली असताना दुसरीकडे मात्र दुधाच्या दरात घट होताना पाहायला मिळत आहे.
पारनेर तालुक्यातील सुपा येथे शनिवारी सकाळी अतिक्रमण हटाव मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्यात माजी आमदार nileshlanke यांच्या सुपा पारनेर रस्त्यावरील एम I D C चौकात जनसंपर्क कार्यालयावर हातोडा पडला. तसेच या परिसरात एक मंदिर, एक दर्गाही हटविण्यात आला. दोन दिवस चाललेल्या पहिल्या टप्प्यात तीनशेहून अधिक अतिक्रमणे हटविण्यात आली होती. यावेळी एम I D C मधील ऐंशी अतिक्रमणावर हातोडा पडला होता. अतिक्रमण हटवण्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने संबंधितांना नोटीस बजावली होती. श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यातील हवालदाराला एक गुन्ह्यात बंदचा अहवाल देण्याच्या प्रकरणात लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही कारवाई केली आहे. रात्री उशिरापर्यंत ही कारवाई सुरू होती. उशिरापर्यंत गुन्हा दाखल झालेला नव्हता. मात्र शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन देशमुख यांनी एका पोलीस कर्मचाऱ्यावर ठाण्याच्या आवाराबाहेर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई झाल्याचे सांगितलं आहे. जामखेड आगारात मागील दहा वर्षापासून खराब बस, रस्त्याची लागलेली वाट, लांब पल्ल्याच्या कमी बसेस यामुळे परफॉर्मन्स दिसला नाही. त्यामुळे नवीन बस मिळाल्या नाहीत. परिणामी उत्पन्न घटले. याचा सारासार विचार करून प्रवासी संघटना आचारसंहिता संपल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन जामखेड आगाराला नवीन बस मिळाव्यात असे साकडे घालणार आहेत. त्यामुळे सुखकर प्रवास होईल, प्रवासी संख्या वाढेल, नाशिक विभागात गमावलेला प्रथम क्रमांक पुन्हा मिळेल अशी अपेक्षा जामखेड तालुका प्रवासी संघटनेचे अध्यक्ष सुनील शिंदे यांनी व्यक्त केला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊच एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. कर्ज फेडण्यासाठी माहेरून पाच लाख रुपये आणावेत या मागणीसाठी विवाहित तरुणीचा शारीरिक व मानसिक छळ करण्यात आला. लग्नानंतर सहा ते सात महिन्यांनी टेम्पो घेण्यासाठी माहेरून पैसे आणावेत म्हणून छळ करू लागले. तेव्हा जयश्रीने आईकडून एक लाख ऐंशी हजार रुपये आणले. पैशासाठी पुन्हा छळ सुरू झाला. जयश्रीने दोन लाख रुपये कर्ज काढून पती व सासूला दिले. जयश्री नवनाथ धनवडे यांनी ही फिर्याद दिली असून राहुरी पोलीस ठाण्यात त्यांच्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कान्हूर पठारसह सोळा गावांची पाणी योजना मांड ओहळ प्रकल्पातील उद्भव यंदाच्या कडक उन्हाळ्यात कोरडा पडला आहे. आता मुळा धरणाच्या बॅकवॉटरमधून उद्भव खोदून लाभार्थी गावांची तहान भागविण्यात येणार आहे. तशा जोरदार हालचाली सुरू असून ही योजना सौर ऊर्जेवर करण्याचा प्रस्ताव भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य विश्वनाथ कोरडे यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांच्याकडे मांडला होता. मंत्र्यांनी त्वरित अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. महसूल मंत्री विखे यांच्या आदेशानंतर योजनेचे सर्वेक्षण सुरू होणार असल्याचे ग्रामस्थांकडून सांगण्यात आलं आहे.
माझे तुझ्यावर प्रेम आहे असे म्हणत भाजी विक्रेत्याने महिलेचा विनयभंग केला, तर आरोपीने हॉटेलवर दगडफेक केली. ही घटना नेवासा शहरात शनिवारी दुपारी घडली. या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजिज उर्फ कालू शेख अन्य सहा जणांविरुद्ध ॲट्रॉसिटीसह विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडितेने फिर्यादीत म्हटलं आहे की काल दुपारी दोन वाजता आरोपी अजिज शेख याने माझे तुझ्यावर प्रेम आहे असे म्हणून लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. वडील व त्यांच्या मित्रांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आई व बहिणीला जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. दुचाकीवर येऊन धक्का देऊन औदुंबर चौक येथे हॉटेलवर दगडफेक केली आहे. सध्या ahmednagar जिल्ह्यासह राज्यात भीषण पाणी टंचाई जाणवत असून सर्वत्र टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. टँकरने पाणी पुरवठा करण्यासाठी महसूल प्रशासनाकडून त्या त्या गावांची बारा वर्षांपूर्वीचीच लोकसंख्या गृहीत धरली जात असून त्या तुलनेत टँकर पुरवले जात आहे. मात्र बारा वर्षात वाढलेल्या लोकसंख्येचे काय असा सवाल उपस्थित होत आहे. त्यामुळे प्रशासन केवळ कागदी घोडे नाचवण्यातच व्यस्त आहे. त्यांना नागरिकांच्या समस्येचे काही देणे घेणे नसल्याचं यामधून दिसून येत आहे. राखीव वनक्षेत्रातील लिंबाच्या झाडाला ढाळा केल्याच्या कारणावरून वनमजूर विजय गावडे यांना मारहाण करण्यात आली. बुधवारी घोरपडवाडी परिसरात घडलेल्या या घटनेचा गुन्हा राहुरी पोलिसात दाखल करण्यात आला आहे. वनमजूर विजय रामराव गावडे यांनी पोलिसात फिर्याद दिली. ते वन खात्यामध्ये राहुरी प्रादेशिक कार्यालयात अधिसंख्य वनमजूर म्हणून नोकरीस आहे. त्यांच्याकडे कुरणवाडी बीटची जबाबदारी आहे. घोरपडवाडी परिसरातील केकताई वनक्षेत्रामध्ये गस्तीवर असताना तेथे पुरुष महिला शेळ्या मेंढ्या चारताना दिसले. लिंबाच्या झाडाचा ढाळा करून त्यांना टाकलेला दिसला. त्यांची विचारणा केली असता भानुदास जाधव यांनी मारहाण करत दमदाटी केल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. पोलिसांनी भानुदास जाधव यांच्याविरुद्ध सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल केला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.